नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती शिरूर कांदा मार्केट आवकाली 1590 क्विंटल, किमान दर 300 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1350 रुपये. पुढील बाजार समिती सातारा आवकाली 365 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये. पुढील बाजार समिती नर नारायणगाव आवकाली 46 क्विंटल, किमान दर 300 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये जात आहे. चिंचवड कांदा. पुढील बाजार समिती धाराशिव आवकाली 80 क्विंटल, किमान दर 1100 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1450 रुपये जात आहे. लाल कांदा. पुढील बाजार समिती पुणे पिंपरी आवकाली 30 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1400 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये जात आहे.